संभाजीनगरच्या सिल्लोडमध्ये एका गर्भवती महिलेची अमानुष हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पीडितेच्या वडिलांनी पोलिसात दिलेल्या माहितीनुसार मृत मनीषा सतीश सपकाळ आणि पती सतीश यांचा सहा वर्षापूर्वी विवाह झाला होता. विवाहानंतर मनीषा यांना मूलबाळ होत नव्हतं. यावरून सासरच्या मंडळींकडून मनीषाचा छळ केला जात होता. शिवाय पैशाची मागणी केली जात होती, पण मुलगी त्यांचा त्रास सहन करत होती. गुरुवारी रात्री मला मुलीचे सासरे लक्ष्मण सपकाळ यांनी फोन केला, तुमच्या मुलीनं फाशी घेतली असे सांगत त्यांनी फोन कट केला. आम्ही तातडीनं सिल्लोड गाठून उपजिल्हा रुग्णालयात गेलो. तिथं मुलगी मृत अवस्थेत होती. माझ्या मुलीला पती सासरा लक्ष्मण कडुबा सपकाळ आणि सासू लीलाबाई लक्ष्मण सपकाळ यांनी गर्भवती असताना पोटावर बसून जबर मारहाण केली, त्यात तिचा मृत्यू झाला असं वडिलांनी तक्रारीत म्हटलंय. पीडितेचं शवविच्छेदन केलं असता मारहाणीत तिचा मृत्यू झाल्याचं निष्पन्न झालंय. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर शुक्रवारी सकाळी मृत विवाहितेच्या नातेवाईकांनी पोलीस ठाणे गाठला. त्यांनी आक्रमक पवित्रा घेत खुनाचा गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली. खुनाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतल्यानं तणाव निर्माण झाला होता. यानंतर पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांनी खुनाचा गुन्हा दाखल केला, तर पती, सासरा, सासूला ताब्यात घेतले. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनीष जाधव करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.